नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, गेली आठ दहा दिवसाच्या नंतर परत मी आपणासमोर आलेला आहो, जे की मी आर टी ओ कार्यालयाच्या संदर्भामध्ये आपणासमोर तो व्हिडिओ व्हायरल केला होता आणि तोच विषय ह्याच कार्यालयाअंतर्गत मी परत मी आपणासमोर घेऊन येतो आहे. जे मी या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत ज्या ज्या माहिती विचारल्या त्या त्या माहिती अंतर्गत मी ते ते क्लिप, छोटे छोटे व्हिडिओ बनवून मी आपणासमोर ह्या जनसामान्यांना, वाहनधारकांना जागृत करण्यात मी हे क्लिप आपणासमोर सादर करत आहो आणि सांगतो आहे, माउथ पब्लिक करतो आहे. ट्रॅक्टर विथ ट्रेलर धा धारकांना सांगू इच्छितो की या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत ट्रॅक्टर विथ ट्रेलर हे लायसन या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत काही वर्षापूर्वी इश्यू केले गेले होतं, परंतु आजच्या घडीला मात्र या कार्यालयाअंतर्गत ट्रॅक्टर विथ ट्रेलरचं लायसन इश्यू केलं जात नाही. परंतु एखादा जर ट्रॅक्टर धारक ट्रॅक्टर विथ ट्रेलर चालवताना जर मिळाला तर त्याच्याकडनं मात्र दहा हजार वसूल या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत केलं जात आहे. त्यातल्या त्यात ट्रॅक्टरची जी ट्रॉली आहे, जे ट्रेलर आहे, जे की प्रदूषण विरहित आहे, तिला कोणताही इंजन नाही, ती प्रदूषण सोडत नाही, परंतु तिचं सुद्धा या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत ग्रीन टॅक्स घेतला जातो. काही हरकत नाही. माझा शेतकऱ्यांना जेवढं भुरडायचं आहे, जेवढं लुटायचं आहे तेवढं लुटा, परंतु एक दिवस माझ्या शेतकऱ्यांचा येणार. आणि ह्या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत कायद्याला बाजूला सारून असे काही ॲडिशनली नियम हा प्रादेशिक परिवहन कार्यालयाअंतर्गत या चंद्रपूर आर टी ओ कार्यालयाअंतर्गत जे ॲडिशनली नियम आहे, जे कायद्याला बाजूला सारून आहेत, असे मी विषय मी आपणासमोर मांडणार आहे. आज माझ्या विदर्भात, माझ्या महाराष्ट्रामध्ये एखादं वाहन जर पासिंग करायचं असेल तर या आर टी ओ कार्यालयामध्ये जे वाहन पासिंग करायचं असेल, जड वाहन पासिंग करायचं असेल तर त्या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत, मग ते नागपूरचं असो, वर्धेचं असो, गडचिरोलीचं असो, तर त्या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत जोपर्यंत पासिंग एन ओ सी आणत नाही तोपर्यंत मात्र या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत ते ते वाहन पासिंग होत नाही.
दुसरा मुद्दा असा की या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत ॲडिशनली नियम जे की विदर्भात नाही, महाराष्ट्रात कुठेही बघायला मिळणार नाही असे ते ॲडिशनली नियम आहेत की या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत एखादं वाहन चंद्रपूर अंतर्गत जर ट्रान्सफर एखाद्या व्यक्तीच्या नावानं करायचं असेल, जोपर्यंत तो वाहनधारक जो मूळ आहे, तो मूळ वाहनधारक जोपर्यंत या आर टी ओ कार्यालयामध्ये येत नाही, साईन बिफोर मी करत नाही, तोपर्यंत अन्य दुसऱ्या व्यक्तीच्या नावानं ते वाहन ट्रान्सफर होत नाही, असं ह्या आर टी ओ कार्यालयामध्ये नियम आहे. त्यातल्या त्यात तिसरा मुद्दा असा आहे की या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत एखाद्या वाहनाचा जर परमिट सरेंडर करायचा असेल, सरेंडर करून आम्हाला ट्रान्सफर करायचं असते, त्यावेळेस मात्र या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत एखादं जर परमिट सरेंडर करायचं असेल, जड वाहन ट्रान्सफर करायचं असेल, तर मात्र त्याच्याकडनं प्रोफेशनल टॅक्स जो व्यवसाय कर असतो तो त्याच्याकडनं पाच वर्षाचा जोपर्यंत ॲडिशनली मिळत नाही तोपर्यंत ते वाहन ना ट्रान्सफर होऊ शकत. ह्यात्मकसुद्धा या ठिकाणी ही नियमावली ॲडिशनली नियम तयार झालेले आहेत. असे अनेक असे नियम आहेत की ते मी व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू शकत नाही आणि मी सांगायला गेलं तर भरपूर असा माझा व्हिडिओ लांबतो. त्या छोट्या छोट्या व्हिडिओत्मक मी आपणासमोर या आर टी ओ कार्यालयाची पोलखोल मी सांगणार आहे. आणि हे ॲडिशनली हे नियम त्याच कार्यालयामध्ये पारित होत असतात ज्या कार्यालयामध्ये तीन वर्षाचा कालावधी लोटून सुद्धा सहा सहा वर्षे ड्युटी बजावतात. काही कारणे दाखवून आज या प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये तीन वर्षाचा कार्यकाल लोटूनही प्रमोशनात्मक आपली ड्युटी बजावताना या कार्यालयामध्ये आपणाला बघायला मिळेल. आणि म्हणूनच असे ॲडिशनली नियम तयार झालेले आहेत. आणि त्यात मग माझा सर्वसामान्य माझा वाहनधारक चंद्रपूरवासीय या ठिकाणी भुरडला जात आहे, कुठंतरी त्याची लूट होत आहे की काय असा संभ्रम आज माझ्या चंद्रपूरवासीय वाहनधारकांमध्ये निर्माण होत आहे. आणि त्यामुळेच मला असं म्हणावंसं वाटते की कुठं नेऊन ठेवला माझा हा विदर्भ, कुठं गेलं make in India, skill of India. या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत असे काही माझ्याकडे बघतात की जसे वाघ आहेत की काय.
मला मारणार किती आणि मला झोडणार किती, पण मी घाबरत नाही. ही लोकशाही आहे, इथे सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे, ही हुकुमशाही नाही. बरं असो, मी अशा विषयात्मक गेलो तर माझा माझ्या डोक्यामध्ये असे काही काल्पनिक विचार येतात. मी या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत माहिती विचारली असताना मला हे आर टी ओ कार्यालय मला माहिती देऊ शकत नाही ना T C commissioner N I C मला या माहितीच्या अधिकारांतर्गत माहिती देऊ शकत नाही. तर त्यांनी मला हा नोटिसात्मक मला बजावला आहे की आपण खंडपीठामध्ये, नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल करावी. त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये असे काल्पनिक विचार येतात की मी या आर टी ओ कार्यालयाला माहिती विचारली आणि ती माहिती हे आर टी ओ कार्यालय N I C T C commissioner मला देऊ शकत नाही आणि मला खंडपीठ बघावंच मिळतो. आणि जेव्हा खंडपीठ मला जर माहिती देत असेल तर मग हे आर टी ओ ऑफिस कशासाठी? हे काल्पनिक विचार आहेत माझे. या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत विचारलेले प्रश्नाचे उत्तर, प्रश्नाचं मला जर खंडपीठामध्ये जर माहिती मिळत असेल तर हे आर टी ओ ऑफिस कशासाठी? एकीकडे मी ऐकलेलं आहे की आर टी ओ ऑफिस आम्ही बंद करणार, परंतु या आर टी ओ कार्यालयाअंतर्गत काय चाललं आहे? एकीकडे बंदचं म्हणतात आणि इथं तर मॉडिफाय चाललेलं आहे, करोडो रुपये खर्च केलेत. आताच गेली काही दिवसापूर्वी आर टी ओ कार्यालयाअंतर्गत चेकिंगसाठी काही गाड्या, वाहन त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेले आहे. म्हणजे काय, ह्या वाहनधारकांची दिशाभूल, वाहनधारकांची कुठेतरी लूट होत आहे. आणि त्याअंती मी ह्या माहितीच्या अधिकारांतर्गत या कार्यालय विचारलेली माहिती स्पष्ट भाषेमध्ये जनसामान्य माझ्या वाहनधारकांपर्यंत ही पोचावी हेच मी सांगतो आहे. बरं असो, मी परत या आर टी ओ कार्यालयाच्या संदर्भामध्ये आपणासमोर मी माहिती देणारच. तत्पूर्वी माझा हा व्हिडिओ आपणाला आवडल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब ज़रूर करना. मेरे भाइयों, ये मेरी माउथ पब्लिक है, ये यूट्यूब चैनल यूट्यूब चैनल के माध्यम से आप सभी का फर्ज बनता है कि मेरे वाहन धारकों को जागरूक करना है. यही मेरा ये यूट्यूब चैनल का माध्यम है, यही आप सभी का फर्ज है, यही आप सभी को मिलजुल के एक दूसरे को शेयर करना है, वाहन धारकों को जागरूक करना है, यही मेरा आप सभी का फर्ज होता है. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.